नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काढला का मग चना? झाली असेल चना काढून मोकळं झाले असेल. आता लवकरात लवकर वाही करून टाका, कडक नाही आली पाहिजे जमीन. चार पाच दिवस थांबून जोपर्यंत तुमचा कुटाराचा विल्हेवाट लागत नाही तोपर्यंत थांबा, नंतर तुम्ही वाही करू शकता शेतकरी मित्रांनो. तर आपला आजचा विषय आहे, बरेचसे शेतकऱ्यांना अशी वाट पाहत असेल की चण्याचे भाव वाढतील, म्हणजे आशा असेल का बा पुढच्या महिन्यात वाढेल, या महिन्यात नाही तर पुढच्या वेळात, कारण की मार्च एंडिंगमुळेही शेतकरी मित्र आपला माल साठवणूक ठेवून घरी ठेवत आहे का बा मार्च एंडिंग आहे तर व्यापारी लोक कमी भावात माल खरेदी करेल या आशेने साठवणूक ठेवत आहे. पुढच्या महिन्यात विकू आपण, एप्रिलमध्ये विकू, मेमध्ये विकू, तर याच्यात आपला घाटा होतो, नफा होतो, काय भाव वाढतील काय, याच विषयावर आपण आता बोलणार आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनलवर जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, प्रत्येक शेतकऱ्यांना एक आशा असते की आपण आता चना काढला, पुढच्या महिन्यात भाव वाढतील या आशेने आपण चना एक दोन महिने साठवणूक ठेवू शकतो. तर असं जर केलं तर वा मालातही वजनाचं वजन कमी होते, मालाचं वजनही कमी होते, कारण की साठवणूक ठेवल्यानंतर एक एका पोत्यात दोन किलो, कमीत कमी दोन किलो घटते शेतकरी मित्रांनो. चना ह्या लवकर वाढतो आणि कलर लवकर चेंज होते. याचा कलर लवकर चेंज झाल्यामुळे मार्केटमध्ये नेला की त्यालाही भाव कमी भेटतो. तुम्ही जर तात्काळ नेला, नवीन चना राहते ते एकदमच वलसर नका नेऊ, असा खनखन आवाज आला पाहिजे शेतकरी मित्रांनो, तो न्या. आणि दुसरं धोरण आहे शेतकरी मित्रांनो, सरकारचं धोरण, कारण की वटाणा आयात केला. या वटाण्या आयात केल्यामुळे काय होते शेतकरी मित्रांनो, वटाणा आणि हरभऱ्याची डाळ मिक्स केलून बेसन तयार होते नाही का, यामुळे भावातनी भाव थोडेसे कोसळले आहे. तसे तर भाव वाढायला पाहिजे. का वाढायला पाहिजे? कारण की आता लगन सराई आहे, आता होळी समुतली सोड संप समाप्त झाली, लय उठाव झाला या होळीमध्ये, पुरणाची पोळी नाही का, तर तर भाव वाढायला पाहिजे, पण भाव नाही वाढले, कारण की आयात केली आहे, वटाणा आयात केला आहे. या कारणाने शेतकरी मित्रांनो हरभऱ्याचे भाव वाढणार नाही. आणि समोर मार्च एंडिंग आहे, आता मार्च एंडिंग आहे नाही का, व्यापारी लोक कमी यायचं एक तुम्हाला माहीतच आहे आता नाही, म्हणून सांगतो की हरभरा ठेवून आपलं नुकसानच होणार, मालातही घट होणार वजनात, आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाव नाही भेटणार. ह्या गोष्टी आहे, भाव वाढणार नाही. प्रत्येक शेतकऱ्यांना आशाच असते की भाव वाढन वाढन वाढन, पण नाही वाढणार. वाढले असते तर पहिलेच वाढले असते. अजून तर सरकारची खरेदी सुरू व्हायची आहे, तर सरकारची खरेदी सुरू व्हायला पाहिजे होती आता. नाही, नंबरच नाही लागत किती वेळपर्यंत. लागते का? नाही लागत. पहिले नंबर लावावा लागते, रजिस्ट्रेशन करावं लागते. माल निघाल्याबरोबर सरकारची खरेदी चालू पाहिजे, काही ना काही ते फरक पडते. ते माल निघतो शंभर टक्के मधून सत्तर ऐंशी टक्के कास्तकार माल विकून टाकतो, मग राहतेच किती, तीस टक्के, तीस वीस टक्के राहते. बाकीचा तर माल जाते, बाकीच्या शेतकऱ्यांना नाही मिळत, कारण की माल त्यांना विकावाच लागतो. दोन तीन महिन्यानं तिकडं पेरणं येते तरी चना नंबर चालूच राहते. आणि त्याच्यातही डेट या तारखेपासून खुलं या तारखेपर्यंत, तो विषय नाही आपला. पण आपल्याला भाव मिळत नाही, आपला चण्याचं इकडे चण्याचंही वजन घटते आणि मार्केटमध्येही भाव मिळत नाही, कारण की चण्याचा ब्राऊन कलर येतो लालसर एकदम, त्याची डाय बनत नाही व्यवस्थित, कडक पाहिजे थोडासा. तर असं म्हणतो बा मी शेतकरी मित्रांनो, नाही का, प्रत्येक शेतकऱ्यांना असते की भाव वाढणार. मला कमेंट पण आली होती, दोन तीन महिने ठेवला असता तर भाव वाढले असते, पण नाही वाढत भाव. गव्हाचे वाढतील शेतकरी मित्रांनो, गव्हाचे भाव वाढतील पुढच्या महिन्यात एप्रिलमध्ये तीन हजार एक शंभर पर्यंत भाव जातील. तर यंदा उताराही कमी आहे चण्याला, तरी भाव नाही. तीळ पाहना, तीळ किती होता, तेरा हजारावर होता तीळ, आता तीळही उतरला, सात का आठ हजारावर आहे तीळ शेतकरी मित्रांनो. नाही तर तुम्ही काढला का चना? नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, किती उतार आला, काय आला. तर आपल्या गावाशेजारी जे काही गावं असतील त्या त्यांना उतारा कमीच आहे शेतकरी मित्रांनो, एकरी पाच ते सहा सात पर्यंत ॲव्हरेज आहे. आणि ज्यांनी ऑक्टोबर महिन्यात, मी सांगत आहे तुम्हाला, ऑक्टोबर महिन्यात ज्यांनी चण्याची पेरणी केली त्यांना बऱ्यापैकी अकरा बाराचा ॲव्हरेज लागला. तर असं विषय आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही सांगा का खरंच वाढतील का चण्याचे भाव? तर नाही. आता मी ज्या दिवशी चणा मार्केटला विकायला नेला त्या दिवशी चण्याचे भाव बावन्न त्रेपन्न पर्यंत होते, साडे त्रेपन्न पर्यंत, तर बऱ्यापैकी भाव होते. तिथून तीन चार दिवसानं बावन्न पर्यंत, साडे बावन्न त्रेपन्न गेलाही नाही शेतकरी मित्रांनो भाव.
तर गेलाही असतील एखादा ढीग, नाही भावच नाही आहे चण्याला, कारण की सरकारने वाटाणा आयात केला. तर चणा तर आपला काढून झाला, आता ह्या झाला आपल्या चण्याचे भाव वाढतील का? तर आता आपला चणा निघालेलाच आहे बघा. तर याला वाईची आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो. नाही, या विषयावरही आपला व्हिडिओ येणारच आहे का बा वाई चणा निघाल्यानंतर लगेच मारावी, काय कारण आहे काय नाही, या विषयावर आपण चर्चा करणारच आहोत शेतकरी मित्रांनो. कुटारही आपलं आता याचाही विल्हेवाट लागून जाईल काही चार पाच दिवसात. तर ज्या शेतकऱ्यांनी गहू पेरलेला असेल तर किती उतारी आली गव्हाची ते सांग सांगा. नाही तर कोणती यावर्षी कोणता व्हेरायटी गव्हाची व्हेरायटी चांगली होती त्याची पण कमेंट करा. उतारा कोण्या व्हेरायटीच्या गव्हाची चांगली उतारा आला नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर आता आपला व्हिडिओ माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करा, कारण की आता शेतक आपले व्हिडिओ रेग्युलर येत जाईल. प्रयत्न करणार मी व्हिडिओ टाकण्यासाठी, कारण की आता उन्हाळा लागला तर आपली तब्येतीची काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. नाही खूप उन्हाळ्यात म्हणजे उष्णता मान वाढते, उष्णघातीचे प्रमाणही वाढते. तर माहिती कशी वाटली नक्की लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. तर प्रत्येक शेतकऱ्यांना आशाच आहे की भाव वाढतील, पण भाव नाही वाढणार शेतकरी मित्रांनो. मार्च एंडिंग आहे. तर पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.